नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज एका नाही बघा, आता उन्हाळा दिवस म्हणलं की व्हायचं भाजीपाला कमीच पडतो या, की मग माणूस कसं डाळी डुळीची कालवणं करायला लागतात. पण तरी पण आपण एका नाही कुठली पण भाजी करायची म्हणली की गरगटी भाजी करायची म्हणली की त्यातला एक पदार्थ असतो या, म्हणजे तो म्हणजे हरभऱ्याची भाजी. आता आपण ती उन्हाळ्यातच खुडून ठेवतो या, वाळवून ठेवतो या. आता मी का आपण एका नाही मस्त अशी चुलीवरती चमचमीत अशी का नाही गरगटी भाजी हरभऱ्याची बनवणार आहे. तर आता ही हरभऱ्याची भाजी का नाही मी ही उन्हाळ्यात खुडून ठेवलेली मस्त अशी हिरवीगार, आणि भाजी करायचं म्हणलं का नाही की त्याच्यात ना जास्त असा आमरूसपणा असतो. आता ही भाजी बनवण्यासाठी का नाही चांगल्या मूठभर मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, जिरं आणि चवीपुरतं मीठ, आणि आपल्याला कच्चं शेंगदाणा लागणार आहे तेल, आणि भाजीत करायला मात्र आपल्याला ज्वारीचं पीठ वापरायचंय. तर सगळ्यात अगोदर काय करायचंय, आपण वाटण वाटून घेऊया. आता ही भाजी बनवायला मी बुणभर मिरच्या घेतलेल्या आहेत, नीट करून घेतलेल्या आहेत, त्याची देठं काढून घेतलेले आहेत आणि धुवून बी घेतलेले आहेत. आणि त्याच्या वाईस थोडासा लसूण टाकायचा आहे, बाकीचा लसूण आपल्याला का नाही ठेचून ना फोडणीला ठेवायचा आहे. थोडंसं अर्धा चमचा जिरं टाकते आणि ही कच्चं शेंगदाणे घेतलेले आहे ती पण आपल्याला ह्याच्यातच वाटायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं ह्याच्यात. वाटणात मीठ घातलं म्हणजे पटकन मिरची बारीक होती. आता ही पाणी घालून घालून ही आपल्याला वाटण वाटून घ्यायचं. भाजीला कच्चं शेंगदाणं घालायचं, असं वाटणात वाटलं का नाही म्हणजे भाजी चांगली चवदार लागते.
बघा चालू आहे. आणि पावसात खायची हरभऱ्याची भाजी एकच नंबर लागते या बघा. आबाळ बिबाळ बघा कसं आलं या.
आता आपली चटणी वाटून झाली आहे. चटणी का नाही आपल्याला चांगली अशी लय बारीक पण नाही आणि लय जाडी भरडी पण नाही आपल्याला वाटायची, कारण वाईस त्याच्यात शेंगदाणा असल्यामुळं का नाही थोडंसं मोठवाडच ठेवायचं असतं. फक्त मिरच्या ह्यातल्या बारीक झाल्या पाहिजेत. तर आता आपली सगळी चटणी वाटून झालेली आहे.
चूल पेटली या, आता कढई ठेवून घेते. आता कढई चांगली गरम करून घ्यायची. गरम झालेली आहे. आता ह्याच्यात तेल घालायचं, थोडंसं जिरं टाकायचं. आता जिरं उमारलं की हे तिथून घेतलेला लसूण घालायचा. आता चांगला असं लसणाचा रंग बदललेला आहे बघा. आता ही वाटून घेतलेली चटणी ह्याच्यात घालायची. ही चांगली भाजून घ्यायची आपल्याला. आता ही वाटणाचं पाणी आहे ना, ही ह्याच्यात ओतायचं. आता ह्याच्यात आपल्याला परत दुसरं पाणी घालायचं. आता आपल्याला किती पातळ पाहिजे, घट पाहिजे, त्यानुसार आपण पाणी घालायचं ह्याला. हा, ह्याच्यात आपण पाणी एवढं असं मी घातलेलं आहे. आता ह्याला उकळी फुटस तोपर्यंत आहे का नाही आपण इकडं भाजी तयार करून घ्यायची. आता ह्या हरभऱ्याच्या भाजीत आहे का नाही आपल्याला ही ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे ना, ती मिक्स करून घ्यायचं. आता कुणी हरभऱ्याच्या डाळीचं बी पीठ घालतंय, पण ज्वारीचं पीठ घातलेलं चांगलं असतं. जेवढं लागायचंय तेवढंच आपल्याला घालून घ्यायचं. आणि उकळी फुटली की ही भाजी आपल्याला गरगुटून घ्यायची. एकदम सोपी आहे बघा आणि एकदम दहा मिनिटातच होण्याजोगी आहे. अगदीच कालवणाला कुठलं काय नसलं तर ही अशी भाजी करून खायची. पण ह्याची कस्ता मात्र का नाही हरभरा चांगला फुलात असतो का नाही तवा खुडून घ्यायलाच बघा बाई जास्त मेहनत घ्यावी लागते या. आता ही पीठ कालवून झाले आपलं. आता वायच उकळी आली की भाजी गरगटून घ्यायची. करू का? आता चांगली आपल्या ह्या भाजीला उकळी फुटलेली आहे. आता ही भाजी ह्याच्यात अशी घालून गरगटून घ्यायची.
उकळी फुटली का नाही म्हणजे भाजी बी गरगटायला येते या आणि गुटोळ्या होत नाही. आपली भाजी गरगटून झालेली आहे. बघा दिसतानाच इतकी छान दिसती का नाही. अजून चांगली रटा रटा असं त्याला उकळी फोडून दिली का नाही मग भाजी आणखीनच चवदार लागते. जेवढी तुम्ही गरगटल ना एवढी त्याची ना चव चांगली वाढते. आपली कडली या मस्त अशी भाजी एकदम बघा, पातळ नाही कट पण नाही, मस्त असा वास सुद्धा छान येतोय. आता का नाही जेवायला घेते, आता जेवायला घेते या. मस्त अशी भाजी आपली झालेली आहे. अशी हरभऱ्याची गरगटी भाजी आणि गरम गरम जर ज्वारीची भाकरी असेल ना ना मग काय जेवण मटणाला पण माग सारतंय.
मंडळी जेवाय तर आज मंडळींना अशी गाठून हरभऱ्याची भाजी केलेली ती तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
चला करा सुरुवात.
एकच नंबर. हम्म झाली ना?
छान झाले. हम्म.
कसं आहे हरभऱ्याच्या भाजीत का नाही वली वली असताना खुडलं का नाही की त्याच्यात आमरूस पण असतो का नाही, त्याच्यामुळं का नाही भाजी एक नंबर चव लागते.
भाजी एक नंबर लागते, आमरूस पण आहे त्यामुळं.
हम्म आणि खुडून वाळवून ठेवली ना म्हणजे वर्षभर टिकती या. तिखट झाली का?
आहे आहे बरी.
होय ना?
हम्म.
झाली भाजी मटणाला पण मागं सरते.
होय ना? हम्म.
हम्म. नादच खुळा.
होय, आताच कळावे जेवा पोटभर.
नाही मंडळी, कसं आहे, कुठलीही वस्तू गाठून जर पदार्थ केला ना त्याला वेगळीच चव आहे खायला.
आणि ही भाजी वर्षभर म्हणलं तरी राहते या.
हो,
कालवणाला काय नसलं आपलं घेतलं केलं म्हणजे काय गावाकडे असं काय नडून राहत नाही. कुठल्या बी वस्तूचा कुठला बी पदार्थ करता येतो या आणि आपल्या कुटुंबातली वेळ चालती करता येते. म्हणून आहे ना काही कुठल्या बी भाजीपाल्यांची जर मनसोक्त जर आनंद घ्यायचा असेल ना तर ती एक नंबर फक्त गावालाच असतो या. चला मंडळी, मग आमचा जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमची हरभऱ्याची घाटून केलेली भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.